ॐ नमः शिवाय. प्रजानाथं नाथ प्रसभमभिकं स्वां दुहितरं गतं रोहिद्भूतां रिरमयिषु मृष्यस्य वपुषा. धनुष्पाणेर्यातं दिवमपि सपत्राकृतममुं त्रसन्तं तेऽद्यापि त्यजति न मृगव्याधरभसः. samashloki. स्वकन्या भोगाची उदित अधमेच्छा विधिमनी मृगीती होताची मृगतनुधरोनी तिजछळी. तया दंडा यातु निघसी धनुषा सज्ज करुनी पडे व्याधातंके मृग अजुनीही उंच गगनी.
भावानुवाद. हे विश्वनाथा, पिनाक धनुष्य हातात धारण केलेल्या तुझा मृगव्याधासारखा वेग असलेला बाण स्वतःच्याच कन्येशी रत होण्याची इच्छा करणाऱ्या हरिणीचं रूप घेतलेल्या तिच्या मागे मृगरूप होऊन खूप वेगाने जाणाऱ्या कामातुर अशा पण तुझ्या बाणाला पाहून आकाशात गेलेल्या व तेथेही पिसासहित बाण शरीरात घुसल्याने त्रास पावलेल्या या ब्रह्मदेवाला अजूनही सोडत नाही. ऋग्वेदात या कथेचा उल्लेख आहे. नंतर तो भागवत, मार्कंडेय पुराणातही आलेला आहे. आपली लावण्यवती कन्या संध्या हिला पाहून तिच्यावरच लुब्ध झालेल्या ब्रह्मदेवापासून सुटका करून घेण्यासाठी हरिणीचे रूप घेऊन पळणाऱ्या संध्येला वाचवण्यासाठी मृगरूपातील ब्रह्मदेवावर शंकराने आपला वेगवान बाण सोडला. तो बाण आजही त्याचा पिच्छा सोडत नाही हे आकाशातील नक्षत्रांच्या स्थितीवरून समजते. शंकराच्या बाणाला घाबरून ब्रह्मदेव मृगशीर्ष नक्षत्र बनून आकाशात घुसला, पण शंकराचा बाणही आर्द्रा नक्षत्र बनून त्याचा पाठलाग करू लागला आणि आजही तो पाठलाग चालू आहे हे आकाशातल्या जवळजवळ असणाऱ्या या दोन नक्षत्रांच्या स्थितीवरूनच समजते. अयोग्य आचरण मग ते कोणाचेही असो, शिवशंकर त्याला शासन करणारच. मग तो प्रजापती दक्ष असो किंवा प्रजापिता ब्रह्मदेव असो, हेच खरे. ओम नमः शिवाय.